नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की पचन आणि पोटाच्या आरोग्यासाठी सोपा आहार कोणता व त्यावर आयुर्वेदिक उपाय कोणते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. रोग सर्वे अपि मंडे अग्नी, सर्व आजार पचन क्रियेतील अग्नीपासून उद्भवतात. हा एक मूलभूत आयुर्वेद सिद्धांत आहे जो आजही प्रासंगिक आहे. आयुर्वेद असे सांगतो की जेव्हा अग्नी म्हणजे पचनक्रिया अग्नी कमकुवत असते तेव्हा अन्न पचत नाही, ज्यामुळे अमा म्हणजे विषारी पदार्थ तयार होतात जे शरीराच्या अंतर्गत संतुलनाला त्रास देतात. समकालीन विज्ञानाने या मताचे समर्थन केले आहे, हे मान्य करून की खराब पचन आणि विस्कळीत आतड्यांतील सूक्ष्मजीव जळजळ सुरू करू शकतात, रोगप्रतिकारक शक्ती धोक्यात आणू शकतात आणि मधुमेह, लठ्ठपणा, स्वयंप्रतिकारक स्थिती आणि अगदी भावनिक असंतुलन यासारख्या दीर्घकालीन आजारांना कारणीभूत ठरू शकतात. आतड्यातील मेंदूच्या अक्षातील आणि आतड्यातील पारगम्यता म्हणजेच गळती आतडेमधील वैज्ञानिक अभ्यास देखील आरोग्याचा आधारस्तंभ म्हणून पचनाच्या आयुर्वेदाच्या सखोल समजुतीला मान्यता देतात. दोन्ही परंपरा आतड्यांसंबंधी आरोग्य आहार योजना, सजग आहार, नियमित जेवण आणि पचन सुधारण्यासाठी पाचक मसाल्यांवर भर देतात. आता पाहूया आतड्यांचे आरोग्य आहार. आयुर्वेद अन्न सेवनाची गुणवत्ता, प्रमाण आणि वेळेवर लक्षणीय भर देतो. संतुलित पोषणासाठी षड्रस म्हणजे 6 चवी घेण्यावर भर देतो. आयुर्वेद अन्न सेवन नियंत्रित करणारे अष्ट आहार विधी वेशायतन म्हणजे 8 तत्वे देखील सांगतो, ज्यामध्ये अन्नाचे स्वरूप, त्याची प्रक्रिया, संयोजन, प्रमाण, प्रदेश, वेळ, सेवनाचे नियम आणि पचन, चयापचय आणि शरीराच्या एकूण पोषणात ग्राहकाची प्रमुख भूमिका याचा समावेश आहे. सजगपणे खाण्याच्या पद्धती देखील सुचवल्या आहेत. आता बघा, पचन कसे सुधारवायचे. आयुर्वेदात जठरांत प्रणालीला अन्नवाह स्रोत असे म्हणतात, जो तोंडातून अन्न पूर्णपणे पचवण्यापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग आहे. पोट किंवा अमाशय हा या भूमिकेतील सामील असलेला एक मूलभूत अवयव आहे. येथेच प्रथम पचन सुरू होते आणि अंशतः पचलेले अन्न साठवले जाते. अग्नी म्हणजे पाचक अग्नी अन्नकणांना सारा आवश्यक पोषणतत्वे आणि कित्त म्हणजे कचरा उत्पादने मध्ये पचवते आणि वेगळे करते. निरोगी पचनासाठी अग्नीला मजबूत ठेवणे आवश्यक आहे.
आयुर्वेदात पचन ही तीन प्रकारच्या दोषांची एक सहक्रियात्मक प्रक्रिया आहे: समान वात, क्लेदक कफ आणि पचक पित्त. समान वात अन्नाचे संक्रमण नियंत्रित करते आणि अग्नी प्रज्वलित करते. क्लेदक कफ ओलावा वाढवते, अन्न मऊ करते आणि पोटाच्या अस्तराचे रक्षण करते. पचक पित्त जैवरासायनिक पचन आणि अन्नाचे शोषण्यायोग्य स्वरूपात रूपांतरण नियंत्रित करते. या कार्याचे सुसंवाद साधण्यासाठी सर्व षड्रस म्हणजे सहा चवी, गोड, आंबट, खारट, तिखट, कडू आणि तुरट यांचा समावेश असलेला मिश्र आहार आवश्यक आहे. प्रत्येक चव विशिष्ट दोषांवर परिणाम करते. गोड, आंबट आणि खारट शांत वात करते. कडू, तिखट आणि तुरट संतुलन कफ करते आणि गोड, कडू आणि तुरट पित्त नियंत्रित करते. सर्व सहा चवी त्यांच्या योग्य प्रमाणात समाविष्ट करून षड्रस म्हणजे आहार पचन संतुलन सुनिश्चित करतो, पोषक तत्वांचे शोषण वाढवतो, अम विषारी निर्मिती टाळतो आणि मजबूत अग्नी टिकवून ठेवतो. आयुर्वेदात दोष आणि चव यांचे हे संतुलन सुरळीत पचन आणि सामान्य आरोग्याचा आधार आहे. पचन सुधारण्यासाठी आणि पोटाच्या आरोग्याला आधार देण्यासाठी आयुर्वेद पथ्य म्हणजे निरोगी अन्न खाण्यावर भर देतो. हे हानिकारक नाही आणि आवडीनुसार आहे. जास्त किंवा अपायकारक अन्नाचे अवेळी सेवन तसेच जठराग्नी म्हणजे पचनशक्ती बिघडवणे अन्नवाह स्रोतांना बिघडू शकते, ज्यामुळे भूक न लागणे, अपचन आणि उलट्या यासारखी लक्षणे उद्भवतात. एक साधा आहार योजना अशा पदार्थावर लक्ष केंद्रित करते जे पचण्यास सोपे असतात आणि अग्नीला आधार देतात, जसे की उबदार शिजवलेले जेवण, पाचक मसाले समाविष्ट करणे आणि विसंगत अन्न संयोजन टाळणे. नियमित वेळी खाणे आणि जास्त न खाणे यासारखे सावधगिरीने खाणे देखील चांगल्या पचनासाठी महत्त्वाचे आहे. पोट हा GI ट्रॅक्टचा सर्वात विस्तृत भाग आहे, जो मोठ्या प्रमाणात अन्न सामावून घेण्यास सक्षम आहे, परंतु जास्त चरबीयुक्त जेवणानंतर त्याचा रिकामा होण्याचा दर सर्वात मंद असतो. हलके, संतुलित जेवण निवडल्याने कार्यक्षम पोट रिकामे होण्यास आणि त्यानंतरच्या पचनास मदत होऊ शकते. आता पाहूया आतड्यांच्या आरोग्यासाठी आयुर्वेद काय म्हणतात. आयुर्वेद आतड्यांच्या आरोग्यासाठी एक व्यापक दृष्टिकोन प्रदान करतो, जो आहार, झोप आणि जीवनशैलीच्या परस्पर संबंधावर भर देतो. आता पाहूया आहार. चर्चा केल्याप्रमाणे एखाद्याच्या वैयक्तिक प्रकृती, शरीराच्या रचनेनुसार तयार केलेला संतुलित आहार अत्यंत महत्त्वाचा आहे. अन्न सेवनाची गुणवत्ता, प्रमाण आणि वेळ हे सर्व महत्त्वाचे आहे. द अष्ट आहार विधिविशेष आयताना चरक संहितेतील 8 आवश्यक घटकांची रूपरेषा दिली आहे, जे अन्नाच्या उपयुक्ततेवर परिणाम करतात आणि पचन सुधारण्यासाठी अत्यंत संबंधित आहेत. आता आपण आयुर्वेदाने सुचवलेले उपाय पाहूया. पहिला आहे प्रकृती म्हणजे अन्नाचे स्वरूप लेख असलेले अन्न लागू म्हणजे प्रकाश आणि उष्मा म्हणजे गरम गुणधर्म पचनसंस्थेमध्ये चांगले काम करतात. उदाहरणार्थ हरभरा आणि मसाले. दुसरा आहे करण. अन्न उकळणे, वाफवणे आणि मसाल्यांनी मसाला घालणे या सर्व गोष्टी अन्न पचण्यास आणि चयापचय करण्यास सोपे बनतात. पाचवा आहे देशा म्हणजे क्षेत्र. स्थानिक हंगामी अन्न खाल्ल्याने ते व्यक्तीच्या पचन क्षमतेशी सुसंगत राहतील याची खात्री होते. तिसरा आहे संयोग. योग्य संयोजन, उदाहरणार्थ भात आणि डाळ, मसाले आणि जड पदार्थ पचनास मदत करतात आणि पोटफुगी रोखतात. चौथा आहे राशी म्हणजेच प्रमाण. माफक प्रमाणात खा आणि जास्त खाऊ नका. यामुळे अपचन थांबेल आणि पचन व्यवस्थित होईल याची खात्री होईल. सहावा आहे कला म्हणजे वेळ. जेवण पचनक्षमतेनुसार दुपारचे जेवण जड आणि रात्रीचे जेवण हलके आणि ऋतूनुसार पावसाळ्यात गरम आणि हलके अन्न, हिवाळ्यात पचन क्षमता जास्त असताना जड केल्याने जेवण बिघडण्यास मदत होते. सातवा आहे उपयोग संस्था म्हणजेच खाण्याचे नियम. पचन सुधारण्यासाठी तुम्ही जे अन्न खात आहात त्यावर लक्ष केंद्रित करणे, त्याचा आस्वाद घेणे, हसणे टाळणे, जेवताना बोलणे, सतत चावणे हे काही आवश्यक नियम आहेत जे पाळले पाहिजेत. आता आठवा आहे उपयुक्त म्हणजेच वापरकर्ता. पचनशक्ती आणि शक्तीनुसार अन्न निवड केल्यास चांगले आत्मसात होण्यास मदत होईल. ही तत्वे पचन प्रक्रियांना पोषण देतात आणि त्यांच्या विकारांना प्रतिबंधित करतात. परत आहे निद्रा म्हणजे झोप. पुनरुज्जीवनासाठी पुरेशी आणि दर्जेदार झोप आवश्यक आहे. चांगल्या झोपेचा अभाव आतड्याच्या मायक्रोबायोम रचनेत व्यत्यय आणतो आणि IBS, IBD आणि इतर विविध पचनात्मक अभिव्यक्तींशी संबंधित आहे. तसेच चयापचय विकार आणि मानसिक आरोग्य देखील होतो. दैनंदिन आणि हंगामी दिनचर्या आणि काही प्रकारचे ताण व्यवस्थापन पाळल्याने आतड्यांसाठी अनुकूल वातावरण राखता येते. परत आहे ब्रह्मचर्य, नियमित जीवनशैली. त्यामध्ये शरीर आणि मनाच्या कोणत्याही शिस्तबद्ध क्रियाकलापांचा समावेश आहे. आत्मनियंत्रण, संयम आणि नैतिक आचरण, नियमित दिनचर्या, व्यायाम आणि काही प्रकारचे ताण व्यवस्थापन यांसह नियंत्रित जीवनशैली संपूर्ण शरीराला फायदेशीर ठरते आणि त्याचे फायदे आतड्यांच्या.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.